कवितेला कविता म्हणून पाहावं, सगळ्यांची सगळ्यांना माझी विनंती आहे. नेता घेता का माझा नेता घेता का, नेता घेता का साहेब माझा नेता घेता का? खोक्यावरती खोके देऊन, खोक्यावरती खोके देऊन तुम्ही नेता घेताय म्हणा, तुम्ही नेता घेताय म्हणा. अहो घेताय तर घ्या की, घ्या की माझा पण. नेता घेता का साहेब माझा नेता घेता का, नेता घेता का साहेब माझा नेता घेता का? पाऊस नाही पाणी नाही, पाऊस नाही पाणी नाही, नाही पिकलं रान. पक्षाच्या प्रचारासाठी घर ठेवलं होतं घाण, घर ठेवलं होतं घाण. आता रिकामा झालाय गोठा माझा, धाव्याला झालाय रेडा कोजा. घेता का साहेब माझा नेता घेता का, नेता घेता का साहेब माझा नेता घेता का? भ्रष्टाचाराची लिस्ट आहे मोठी माझ्या नेत्याच्या नावावर, भ्रष्टाचाराची लिस्ट आहे मोठी, असेल खरी असेल खोटी. लाखोच्या गाड्या कोटीचे बंगले, डोंगर झाडीत नेते रंगले. शेतकऱ्याची अवलाद माझी, अहो शेतकऱ्याची अवलाद माझी, आरडून ओरडून विकतो भाजी. घेता का, घेता का साहेब माझा नेता घेता का, नेता घेता का साहेब माझा नेता घेता का? असे कसे हे कसे विसरलेत, असे कसे हे कसे विसरलेत, कांदे बटाटे आणि टमाटे असे असे मी असे पसरलेत. घेता का विस्कटू, विस्कटू का म्हणायची वेळ आली आता. नेता घेता का साहेब माझा नेता घेता का? खोक्यावरती खोके देऊन तुम्ही नेता घेताय म्हण, घेताय तर घ्या की, घ्या की एक माझा पण. नेता घेता का साहेब माझा नेता घेता का, माझा नेता घेता. धन्यवाद.